आज आपण आलोय गाडेगावांमध्ये. आज या कंटुलेची अ, बियाणाची अ, माहिती सांगणार आहे. आज आपण त्यांच्या शेतामध्ये अ, गाडेगाव येथे आपण आलोय आणि ते बियाणाची, कंटोल्याची आणि हे बाकी जितकी वाहन आहे तितके याची माहिती देणार आहेत. त्यांची माहिती आपण ऐकूया.
रामराम मंडळी, ही करटुल्याची पारंपरिक आपली गावरान जात. आता ह्या गावरान जातीमध्ये ही शोधताना मी चौकडे बियाणं पाहिलं तर कुठं मला पालघर पाहिलं, मुंबई पाहिलं, कुणीकडे जाऊन पाहिलं, बियाणं भेटलं नाही. असं मी स्वतःच्या शेतामधले चार दोन कंद पाहून, काही डोंगर डांगरातून कंद आणून, काही बादमध्ये त्याची शे दीडशे झाडं बनवले. त्याच्यापासून वाढवता वाढवता तीस गुंठ्याचा प्लॉट केला पहिल्या वर्षी, त्याच्या बाद एक एकरचा केला, त्याच्या बाद मध्ये आता सध्या बी एक एकरचा प्लॉट आहे. पुन्हा अजून याच्यामध्ये समजा ही जात चालती चार महिने, ही गावरान पारंपरिक जात चालती चार महिने. पण याच्यामधून पुन्हा अजून एक मी खर्च एक श्याम गट्टानी म्हणून नावाची माणसं व्यक्ती आला, त्या व्यक्तीनं मला सांगितलं अर्का भारत जातीचं ते रोपं म्हैसूरहून आम्ही समजा ते पन्नास पन्नास रोपं आणले आणि बाकीचे काही जण त्यातमध्ये फेल गेले, पण आपण त्याच्यातमध्ये यशस्वी झालो. त्याच्यापासून दोन पैशाचा फायदा झाला. त्याचा माल याच्या या मालापरता क दर कमी केलं, पण फळाचं वजन आता ह्या फळाचं वजन आहे पंधरा ते वीस ग्राम, त्या फळाचं वजन आहे खालीमध्ये पन्नास ग्राम, वरमध्ये शंभर ग्राम. ते सहज त्याचं क्रशिंग करावं लागतं. असं क्रशिंग करता येईल समजा क्रशिंग करणं दाखवून मी पाहिले पहिले वेळेस, पण ते क्रशिंग करणं सोपं आहे. अर्ध्या एकराचं काम समजा माणूस जास्तीत जास्त समजा दोन माणसं दीड घंट्यात ते दोन घंट्यात मध्ये काम करून घेते. मधात मध्ये गत्तन काढण्याचं काम चालतं, त्याच्या बादमध्ये पुन्हा अजून माल काढण्याचं काम चालतं आणि ते तणानच माल निघतो, तो माल काही असा थोडा थोडा का माल निघत नाही. अल्पशा शेतकऱ्याकरताना ती अतिउत्तमची गोष्ट आहे त्याची बी. आणि याचं तर काही सांगायचं कामच राहील नाही. याच्याला दर आता सध्या एकशे वीस पासून तर दीडशे पर्यंत समजा ठोकमन दर मिळतो आणि चिल्लर मध्ये पन्नास रुपये साठ रुपये पन्नास रुपये साठ रुपये पावशेर जाते. आणि ही ही जी अर्का भारत जी जाते तर ह्या जातीचे तुम्हाला जोपर्यंत समजा रोप हे फळं चालवता येते तोपर्यंत फळं चालवायचे. त्याच्या बादमध्ये उगं दोन महिने गॅप घेतला, याचे कंद हजार ते आठशे रुपये किलोला कंद चालले गेले. त्याच्यामधून त्या कंदाचे काप करून जर रोपं जर बनवले तर रोपाने एकदा कुठे येतं? त्याचे जर रोपं जर आम्ही बनवले समजा तर ते चाळीस पन्नास रुपये रोपांना रोपे गेले. त्याच्यावर शंभर रोपं जर मादीचे दिले, दहा रोपं त्याच्याबरोबर नराचे देता येते.
आणि ही एक जात ही आपली पारंपरिक आपली गावरान रानभाजी कडू शिरणी. ही पहिल्यांदा खूप कडू लागते, पण ज्या वेळेस पिवळसर झाल्या त्या वेळेस याचा बी चवदारपणा चांगला येतो आणि भाजी बी स्वादिष्ट लागते. या प्रत्येक जातीत म्हणजे दोन दोन जाती, या करटुल्यात सुद्धा एखादी लंबोळा राहतं, एखादं गोल राहतं, पुन्हा अजून असे अलग अलग प्रकारचे. त्याच्यामधूनच ही गावरान आहे. गावरानमधून पुन्हा अजून सुधारित सुधारित आपण त्याच्यामधून ही एक येल निवडून समजा आता हे सुधारित मध्ये आता याचं बियाणं तयार करून समजा आपण पुढे पुढे याचं बियाणं बी करू शकतो आणि पुढे लागवड समजा याची दहा वीस गुंठ्याची लागवड करायची. याचा बी मार्केटला चार हजारापासून तर सहा हजार लोक ठोक मध्ये मार्केट मिळून राहिले याच्यावर. हा एक शेवगा आहे आपल्याकडं, ओडिशी टाईपचा शेवगा. एक एकर शेवग्याची लागवड करेल. आता जादा बारीक असल्यामुळे इकडे काही शेंगा चालू नाही, पण अजून महिन्यात ते दीड महिन्यात मध्ये चांगल्या तऱ्हेच्या शेंगा चालतील. शेवग्याचं बी उत्पन्न चांगलं आहे. त्याच्या बाद म्हणजे हे तोंडलं, हे पारंपरिकच समजा पीक आहे. याला काही लागवड करायचे काम नाही. याच्यावर की याच्यावर चार दोन कंद नेले, चार दोन कंदापासून तुम्हाला एकरांना वाढवायचं म्हणलं तर वाढवता येतं. आणि याला एक हिवाळ्यामध्येच थोडीशी समजा बुरशी येऊन खराब होतं, नाही तर उन्हाळ्यात माल आहे, हिवाळ्यात माल आहे, कधी बी माल चालू राहतो. याचा बी दर चाळीस ते पन्नास रुपयाच्या आतमध्ये कधीच येत नाही. चिल्लरमध्ये हे बी समजा तीस रुपये चाळीस रुपये पावशेर जातं. दुसरी गोष्ट राहिली आपल्याकडे समजा हे अशा टाईपचं गावरान कंटुल्याचं बियाणं. हे बियाणं जर हवे जर असलं समजा तर हे आपल्याला पोस्टाद्वारे पाठवता येतं आणि मग घरपोच येऊन नेलं तर अजून चांगलं, इथं घरी पोच येऊन नेलं तर अजून चांगलं. एक मक्का आहे, लाल मक्का, ही बी भाजी याच्या करताना हुरडा खाण्याकरता चांगली मक्का आहे. आता हे फिरत असताना कोणी कृषी प्रदर्शनमधून मी रुपया दाना आणला आणि याचे बी भरपूर समजा हे घरी याचे खाऊन पाहिलं तर हे बी चांगल्या चांगल्या तऱ्हेचं आहे. ही काळी कोयरी, काळी कोयरी एक बाहेर देशातून काय काळी कोयरी समजा उपलब्ध करून मी आणली, हिच्यावली घरी भाजी खाऊन पाहिली आणि मार्केटला सुद्धा प्रत्येक माणूस घेत नाही, पण ज्या माणसाला समजा आग्रह करून दिली तर दुसऱ्या बारीनं मागल्याशिवाय राहत नाही. अति ताकददार वस्तू ही. त्याच्या बाद म्हणजे ही वैजंती. आता या वैजंतीत मध्ये आपण सकाळी काकडा भजन म्हणतो. वैजंती माळ श्री वत्सला चन विष्णुदास याने दावी लिखून ही वैजंती पांडुरंगाने यूज केलेली माळ आहे. ही काही विकत देत नाही, प्रत्येकाला आतापर्यंत देत आलो असून तर फुकटच देत आलो असून.
हे गहू पण
चारशे वर्षाच्या पूर्वीचा गहू हा पारंपरिक बनशी गहू.
हा गहू एकरी दहाच किलो गहू जर असला तर दहा किलो गव्हात मध्ये एकदम भरगच्च होईल. आता हा दहा ह्यो गहू चारशे वर्षाच्या पूर्वीचा आहे. मधात काही कालावधी कालावधीत मध्ये काही लोकांनी कशामुळे सोडला की हा वाढ खूप होती की नाही, पेरते दाट पेरते, दाट पेरल्यामुळे समजा ते मग पडतंय ते खाली. तर आपण याला पेरायचंच, ज्या बी व्यक्तीला पेरायचं त्या व्यक्तीना समजा याला लिवेशन पालीत आल्याच्या नंतर एकदा किंवा दोनदा लिवेशन जर घेतलं तर अजून चांगलं. फक्त पडायची दक्षता घ्यायची. याची पोळी बी एकदम स्वादिष्ट आहे. याचा आपण रवा म्हणतो, कोणी शिरा म्हणतो, ते शिऱ्या करताना बी अतिउत्तम आहे समजा. हे हे गव्हाचे बी चांगले उत्पन्न आहे आणि व्हायला आपल्या आपल्या गावाच्या तुलनेत मध्येच होतो. आणि याला किडे बी लागत नाही, किडे लागायचं काम नाही, एकदम हार्ड बियाणं बियाणं राहते. त्याला घरात मध्ये बी किडे लागत नाही आणि दळाला बी हार्ड जातो. आणि पोळी पोळी खायला शेव बी पोळी खाल्ली तर चांगली राहते.
आता या कंटोळीचं याच्यापासून नेमकं बिमाऱ्या कोणत्या कोणत्या अं, बऱ्या होते, हे कोणत्या कोणत्या बिमारीसाठी औषध आहे?
हे बीपी आपण काही सांगायचं काम नाही, आपल्याला काही एक सांगायचं काम नाही की हे प्रत्येक माणूस बिमारीवाले बिमारीवाले माहिती करून घेते. आणि हे बीपी शुगर या कामा करताना समजा हे चांगलं कंट्रोलमध्ये काम केले. कॅन्सर सारख्या बिमाऱ्या सुद्धा त्याच्यात नीट व्हायचं तरी काय आपण ते ते जबाबदारी घ्यायचं नाही, पण कॅन्सरवाले नेते. आता कोणी कंद नेते, कोणी हे नेते. आता ही हे आरका भारतचे रोप आहे, हे गावरानचे रोप आहे.
काप करून मग.
हा आता हे असं काप करून आता छोटीशी काप करून समजा ते कलम तयार करते आरका भारतची.
आता हिचे कंद अं,
हे याचा कंद ही एवढ्या कंदापासून वीस ग्रामच्या कंदापासून एक किलोचा कंद होतो. याचे जर काप करून जर लावले, आपल्या आलूच्या बटाट्याचे काप करतो तसे काप करून जर लावलं ते एका किलोत मध्ये जरा सरी शंभर तुकडा होतो. शंभर मध्ये ऐंशी सत्तर असे तयार होते. हे डायरेक्ट शेतावर बी समजा कंद नेऊन लावले तरी चालते आणि रोपं तयार करून घेतले घरी तर मग अजून चांगलं.
तुमचं नाव आणि
हा प्रत्येकाला समजा
गाव
हा हे पारंपरिक आता हे गावरांचे गावरांचे रोपं तयार करले. आता हे आम्ही रोपं विकून विकून रोपं राहिले, समजा आता दोन तीनशे रोपं राहिले. आता याच्यामध्ये बारीक बारीक गुंज तयार होते. आता हे कुठून तरी आपण इथून जर समजा मुंबईला जायचं तर चार बिसलेऱ्या खतम करतो पाण्याच्या, पण या याच्यात म्हणजे बी असा दृष्टिकोन आहे की हे याच्या पुरतं पाणी उन्हाळाभर पाणी जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी शोषून ठेवतं, कमी वाढत नाही. आणि पाण्याचा नुसार निसर्गाचं वातावरण तयार झालं ऑटोमॅटिक या पन्नी सुद्धा डेअरी येईन, त्याला जाळीत येईन, कुठं रानात येईन. हे हे वाळायचं काम नाही एखाद्याचं. एकदा लागवड केल्याच्या नंतर कमीत कमी पाच वर्षे समजा लागवड करण्याचं काम नाही.
अं, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर.
नावाने गाडेगाव इथून बोलतो, भगवान सकलाती बनकर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बियाणासाठी अं, बियाणासाठी
बियाण्यासाठी संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद एकतीस सत्याऐंशी चौवेचाळीस.
आणि अ, कोणाला जर कधी बियाणं व कंद लागत असतील तर टेंभुर्णी येथील अ, आदित्य मोबाईल शॉपी या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि अ, पूर्ण तुमचा पुन्हा डबल अ, दुकानचा पत्ता सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा. अ, बियाणं भेटण्याचे ठिकाण.
मोबाईल बियाणे भेटल्याच्या ठिकाण मोबाईलवर होऊन जातं ना सगळं ते.
हो, पण मोबाईलवरून तर तुमचं ते म-
हो हो हा हा ते आला आता त्यात म्हणजे येऊन जातं त्यात ते जाऊ द्या. भाजी बी चांगल्या तरीचे आता याच्या शरण्या तोडून नेली, आता तिथे मी दाखवतो, तिथे गेल्याच्या नंतर त्याचा फोटो टाकता येईल. ही बी एक रानभाजी चांगल्या तऱ्हेची.
आम्हाला जास्त वाढवायचं अजून.
आता हे वाढवायचं म्हणजे आता पुन्हा वर्षी पुढच्या वर्षी समजा एकर अर्धा एकर हे करण्यात येणार आहे.
कट कर.
आता त्याचा अर्धा अर्धा किलो माल येतो एका एका झाडाला, समजा अर्धा अर्धा किलो माल आहे.
सांगा माग सर, सांगा. बोला बोला.
बोला तुम्ही आता एक गावरानची माहिती.
आता
आता या गावरान कंटोळ्याची ती माहिती सांगा एकदा, काही नेमकं मार्केटमध्ये काय ते
आता ही हे मार्केटमध्ये आता सध्या एकशे दहा एकशे वीस रुपये किलो चालू नाही चालू आहे भाव. ठोक चिल्लर मध्ये पन्नास रुपये पावशेर, साठ रुपये पावशेर, पहिल्या पहिल्यांदा ऐंशी रुपये पावशेर गेले. आणि हे चा चांगली मागणी या जातील बी. याच्यावर जर तुम्हाला जर बियाणं लागलं तर बियाणं मिळून जाईल, रोपं लागले तर रोपं मिळेल, कंद लागले तर कंद मिळेल. आमच्याकडे अजून एक एकर रान तिकडे खाली ते शेवग्यामध्ये असल्यामुळे समजा आता आम्ही ते सोडलं आणि हे चालू केलं. आता हे याच्याला बी माल आता भरपूर माल निघणार आहे आणि हे असं चालू आहे आता येत आहे. आता हे प्रत्येक झाडाची जर फळं जर तोडली तर अर्धा अर्धा किलो अर्धा अर्धा किलो फळं निघण्याची पोझिशन आहे त्याच्यावर.
आता याच समजा बियाणं, कंद आणि याच
हे पेशल आता हे जास्तीचं करून कांदा करता करेल होता आम्ही. आता हे तूर बी याच्यात मध्ये तर तुरीचं पहिल्यांदा जरा जरा कापून टाकली, आता पुन्हा अजून एकदा कापायची, त्याच्या बाद मग तूर कापायची नाही. हे जास्तीत जास्त आता दोन महिने चालणार अजून. दोन महिन्यात मध्ये याचा माल बंद होऊन जाईल. हे पिवळं पडायला लागलं की मग बाद मग तिथून पुढे तूर धरायची.
याच्यामध्ये
हा हा याच्यामध्ये जात हे पलीकडून माल पहा ना, हे आता हे काय याचा माल आता हे सगळा मालच आता हे.
बारीक माल पण भरपूर आहे.
हा बारीक माल आता हे काय तीन दिवस झाले, दोन दिवस झाले तोडायला. एका एका ठिकाणी पावशेरभर माल तोडून घेणार हातात मध्ये.
असा पहा असते माल तोडून घेणे एखादी. हे नर आहे अर्का भारतचा.
हे का?
हा, ते प्रत्येक पाना परत समजा तुम्हाला असंच राहील, जिथवर चाललं तिथवर समजा अशी माळची माळ माळची माळ पुट कुठं बी समजा ते पुढे राहीनच.
म्हणजे याच हे
आता हे उद्याच्या इथं फुल येईल, परवा दिवशी येईन, असे रोज समजा दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन या डागीत म्हणजे आता याच्यात मध्ये पंधरा ते वीस फुलं निघते.
आता हे कंट्रोल
एक फुल घेतलं की एक फुल घेतलं की हे पंचवीस फुलाला स- आरामशीर चालतंय. जर टंचाई जर असली तर पंचवीस फुलाला नाही, तुम्ही पन्नास फुलाला वापरलं तर काय अडचण येत नाही. गेलं हे पिवळं पावडर आता एका ठिकाणी असं असं लावलं म्हणजे असं पिवळं पावडर लागतं आता हे.
लय भरपूर असल्याला.
आता हे सकाळच्या टायमात मध्ये भरपूर पावडर राहतं पिवळं हे. हे इकडे आता हे पिवळं बी फळ आहे, पिवळं बी फळ आता त्याच्या वाजता तिथं कापून दाखवलं, ढवळं फटक निघतं आतमध्ये.
थांबा थांबा.
त्याचा कलर
चार दिवस बी चार या फळाची भाजी आपली क- क- कारल्याची भाजी केली तशी क- भाजी करावी लागते. याचं जर सकाळच्या टायमात मध्ये अशी बारीक बारीक चुकुत्या करून जर याचं जर चिप्स तयार केलं तर याचा फ्राय लय खास होतो. दुसरा फ्राय करायच्या ऐवजी समजा दोन करपले तर मग एका माणसाचा फ्राय मस्त मोकळा होऊन जातो. आणि हा आतून पोट धुण्याचा तरीका, आपण बरस म्हणजे बाथरूम धुतलं तर बनावट बरस आहे, दात घासले तर बनावट बरस आहे. हा निसर्गानं बनवलेला ब्रश समजा आतून पोट धुण्याचा तरीका आहे याच्यावर.
हा.
याच्यावर दोन फायदे पुन्हा अजून या फळाचा जो फायदा राहील, या फळाचा फायदा त्याच्यामधून अक्षून याच्यामध्ये जर रोपं जर बनवायची म्हणलं तर रोपं बनवता येते. याच्यामधलेच कंद हजार आठशे रुपये किलोला लोक कंद घेऊन जाते. आमच्याकडे दहा गुंठ्याचे कंद होते मागच्या वर्षी, पुरले नाही मागच्या वर्षी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का?
हा सांगू आता ते रोपं बनवते, ते ते रोप रोपाचे घेऊन आता रोपाचे
इथं सांगून द्या ना.
आता हे कंटोरे आता मार्केटला याची भरपूर प्रमाणात अ, मागणी असतात, त्यामुळे आता पुढं अ, बोला दादा, कंट्रोल सांगा.
हेच रोपाचे हे पहा आता हे हे फळ आता हे हे इथं फळ आता हे इथं फळ हे इथं फळ याच्यामध्ये पुढे आता दुसरी एक जात आहे पुन्हा अजून आता एक काळी कोयरी म्हणून.
आता
आता या अजून शेंगा बनल्या नाही. आता या शेंगाच्या काळी कोयरी म्हणून आता ही काळी कोयरी, ही काळी कोयरी काळी कोयरी एकदम भाजीला चांगली चालते.
कोणती आहे?
भाजी करताना आता हे सात आठ का शेंगाचा घस राहतो. आता हे पावसामुळे आता याच्यावर आहे ना हे सगळी फुलगळ होऊन झाली, अशी पिवळे फुलं राहते, अशी पिवळे फुलं राहते.
हा.
हे असं घसाची घस आता हे हे आता इथं योग अशी आता हे पिवळं चटक फुलं राहतं. आता बसले जर फुलं बसेल दिसती. हे असा घस राहतो त्याच्यावर.
हे काळ्या कोरीचं कशी आता
आता याच्यामध्ये म्हणजे गावरांमध्ये येते का?
ही पारंपरिक समजा ही काळी कोरी एक ती वचक येणारी कोरी वेगळी आहे, ही वचक गिचक येत नाही, पण ही लय अति ताकददार वस्तू समजा ही शरीराकरताना समजा ही एकदा भाजी कधी खाल्ली माणसांचं दुसऱ्या बार हीच भाजी मागते कोणी.
हम्म.
पहिल्यांदा जवळपास शेंगा पाहिल्या बरोबर पळून जाते, पण मग बाद त्याला जर समजून सांगत शेंगा आता ते युट्यूबलाच निघते समजा, ते काळ्या कोरीची रेसिपी कशी बनवायची म्हणलं तर सगळं दा- दाखवून देते समजा ते.
शेंगा शेंगा का- शेंगा आता याचं बियाणं काय भाव जात आहे कंटोरेचं?
याचे आता तिकडे रोपं बनवेल दाखवू, रोपाची तर क्वालिटी दाखवू कशी येते, रोपं बनवेल समजा.
रोप बनते याच्यापासून रोप बनते, बियाणापासून बनते.
हम्म, हे- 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 हे दोन
म्हणजे दोन तीन फायदे, म्हणजे म्हणजे फायदा असे एक हजार रुपये किलो नाही कोणते मला फायदा होता.
हे नारळाचा फोटो घेऊ एकदा.
अं, नमस्कार. आज आपण अं, एक आ- आधुनिक अं, शेती अं, करणारे अं, शेतकरी अं, भगवानराव पाटील बनकर, आज त्यांच्या शेतीमध्ये आपण आलेलो आहोत. अं, तर ते कंटोरे शेतीविषयक अं, माहिती व मार्गदर्शन व त्यांची स्वतः कंटोरेची शेती आहे, ते आपल्याला माहिती देणार आहे. आपण पुढील माहिती बघून घेऊ. अं, काय अं, याचे
राम राम सर. आता ही अर्का भारत जाते, ह्या अर्का भारत जातीचं क्रॉसिंगच केल्याशिवाय फळ येणार नाही. हिची क्रॉसिंग अशी हे पिवळं पावडर एका ठिकाणी लागलं म्हणजे झालं. आता याच्यामधून एक ही इथं एक झाड एक निलांचन गौरवचं आहे, हे प्युअर गावरांमध्ये मोडतं आहे आणि भाजीला बी स्वादिष्ट आहे. हा एक निसर्गाना बनवलेला समजा बरंच आहे. आपण बाथरूम धुतलं तर बनावट बरंच आहे, दात घासले तर बनावट बरंच आहे, पण हा नैसर्गिक बनस आहे, आतून पोट धुण्याचा तरीका आहे. बीपी शुगर हे कंट्रोल करण्याची ताकद आहे. याची मागणी म्हणजे जिकडे तिकडे मागणीच मागणी आहे. मुंबईला असो का पुण्याला असो का नागपूर असो, वर्धा असो, बऱ्याच ठिकाणी आपली जवळपास शे दीडशे एकर समजा जमीन लागवड लागवड कर- करण्यात आली, कोणाची काही तक्रार नाही. आणि हे चांगल्या तरीच आहे. याचा नर आणि मादी जर समजा शंभर मादी घेतली, दहा नर घेतले तर दहा नरात मध्ये एकदम अतिउत्तम चालून जाते. आता हे निलंचन गौरवचं हे हे अर्का भारती, हे अर्का भारती, हे अर्का भारती, हे अशी दाट फळं लाग लागण्याची तरी काय याच्यावला.
आता हे फुल दिसल्याच्या नंतर हे असं फुल समजायला थोडंसं क्रशिंग करावं लागतं. हे एक हे आता इथं फळे आता हे निलंचन गौरवचे फळे आता हे एकदम गावरान टाईप फळे फळे आता हे.
इथे मार्केटमध्ये काय?
मार्केटमध्ये आता पुण्याला पा- पाठवलं ऐंशी नव्वद रुपये दोन भावा गेले पुण्या पुण्यामध्ये. आणि इकडे बी समजा आता चाळीस रुपये पावशेर, पन्नास रुपये पावशेर सगळं चालू आहे. याचा असे बारीक बारीक याच्या बारीक बारीक चुकत्या करून जर सकाळी समजा तेल मीठ टाकून जर हळद टाकून याचा जर फ्राय तयार जर केला तर अतिउत्तम लागतो हा फ्राय.
आता इथून इथून ज- हे कोणत्या कोणत्या मार्केट जातात?
हे तीस गुंठे रान आहे. आता तीस गुंठे रानात मध्ये एक कमीत कमी समजा चौथ्या दिवशी पन्नास साठ पन्नास साठ किलो निघते. मग आपला जसा मार्केट असलं तसं जाऊ द्यायचं, कधी जालना जाऊ द्यायचं, कधी देवघराला जाऊ द्यायचं. आणि एक छोटंसं आपलं टेंभुर्णीमध्ये एक दुकान आहे आतिथ्य मोबाईल शॉपिंग म्हणून, तिथं दुकान पुढं आपले नेहमी गावरान बिन हे बी कंट्री जाते आणि त्या ठिकाणी समजा ती दिवसभर इकडे चालू राहते.
आदित्य मोबाईल शॉपी या ठिकाणी अं, उपलब्ध आहे. अं, ते बोरणी अं, त्यांचं मोबाईल शॉपीचं दुकान आहे, त्या ठिकाणी हे उपलब्ध आहे. याला मार्केट कोण्या कोण्या ठिकाणी अं,
कुठेच नाही मार्केट असं जिथं कुठेच नाही मार्केट कोण्या ठिकाणी, ज्या ठिकाणी मार्केट नाही त्या ठिकाणी मार्केट आहेच, त्याच्यावर मार्केट आहे. पुण्याला जाऊ द्या का मुंबईला जाऊ द्या का इथं नागपूर, वाशिम, वर्धा, अकोला, अमरावतीत मध्ये, अकोल्यामध्ये याच्यावाला जर कधी माल जास्तीचा कमी माल जर निघाला तर ते पन्नास साठ रुपये किलो, तुमचा पिवळा असो ढवळा असो तिथे चिप्स करून ते बाहेर देशात मध्ये विक्री करताना नेते. तिथे अध्यक्ष मेखरचे श्याम गट्टानी म्हणून आहे. आणि ते ना ते दाखवलं, ते सगळं दाखवण्यात आलं. त्या ठिकाणी चांगलं मार्केट त्याच्यावर.
आता इथं हे अं, पूर्ण हे सीड आणि समजा मा नर आणि मादी येतं.
एका ठिकाणी पाच सहा येल नराचे लावले ते त्याचे फुलं तोडून आणायचे. हे जास्तीत जास्त तीस गुंठ्याचं काम दोन घंट्यात मध्ये काम होऊन जातं. कमी बरं असला तर दीड घंट्यात मध्ये होऊन जातं, दीड ते दोन घंट्याचं काम आहे. लोक गावरान गावरान म्हणते, गावरानचं जो जास्तीत जास्त माल चालतो तीन साडेतीन महिने, पण याचा माल चालतो जवळपास सात महिने. छोट्या कुटुंबावाल्याला अगदी समजा दोन चार लाख रुपये कमवायला काही एका वेळ लागत नाही त्यातमध्ये. छोट्या कुटुंबाचं घरगुती समजा हातावर माल जर विकणार असलं तर दोन पैसे कमवण्याचा चांगला मार्ग आहे.
आता हे अं, इथे
गावरानचे फळं तोडायचे म्हणलं तर गावरानचे फळं तोडायला कमीत कमी साठ सत्तर फळं तोडायला लागते एका किलो करताना. हे ॲव्हरेज म्हणजे पंधरा फळं तोडली तर पंधरा फळात म्हणजे एक किलो जातं. हे मोठं फळ जर असलं समजा तर हे फळ समजा शंभर ग्रामचं फळ भरते. आता हे नव्वद सत्तर ते ऐंशी ग्रामचं फळ आहे, पण याच्यामधलंच मोठं फळ जर असलं तर हे शंभर ग्रामचं फळ होते.
जवळ
ये इकडे पुढं.